मित्रांनो, बलराम मिरचीचा हा प्लॉट 3 एप्रिल 2025 रोजी रासायनिक खतांचा वापर करून लावण्यात आलेला आहे.
आपण राऊंड मारला. कुठं
मित्रांनो, या मिरचीला लागवडीनंतर एकरी 200 लिटर वेस्ट डिकंपोजर आणि व्हॅम मायक्रोरायझा या जीवाणू मदर कल्चरची आळवणी आणि फवारणी करण्यात आली आहे.
हो मिरच्याची.
संपूर्ण प्लॉट कीडमुक्त असून कळ्यांनी भरलेला आहे. मित्रांनो, या प्लॉटला 44व्या दिवशी 10 क्विंटल तोडा आलेला आहे. मित्रांनो, व्हॅम मायक्रोरायझा या जीवाणू मदर कल्चरच्या आळवणीमुळे दोन्ही सऱ्यांमध्ये पांढऱ्या मुळीची इतकी वाढ झालेली आहे की ती मल्चिंगच्या वर आलेली आहे. मित्रांनो, या पांढऱ्या मुळीच्या वाढीमुळे पीक प्लॉट अतिशय निरोगी असून उत्पादनात वाढ झालेली आहे. 44व्या दिवशी 10 क्विंटल तोडा निघालेला असून हा प्लॉट आणखीन काही महिने असाच चालू राहील. तरी मित्रांनो, आपणही उत्कृष्टरित्या निरोगी जैविक भाजीपाला घेण्यासाठी स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांच्या वेस्ट डिकंपोजर, व्हॅम, ट्रायकोडर्मा आणि इकोफंगी बी या औषधांचा वापर करावा ही आपणास नम्र विनंती.